1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 कांड्यावरती ऊस आहे.
6.5 महिन्यात 11 कांड्यावरती.
हां, 6.5 महिन्यामध्ये साधारण 11 कांड्या क्रॉस आहेत. आज तारखेला जर खर्चाचा विचार केला तर मुळात शेती हा जो विषय आहे का नाही, इतका कंजेस्टेड झालेला आहे की
ह
उत्पन्न आणि खर्च ह्या गोष्टीचा ताळमेळ अजिबात बसत नाही, जुळत नाही.
ह
मग त्याच्यासाठी प्लॅन्टो कृषी तंत्राचं एक ब्रीद वाक्य असं आहे की कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपण काढून द्यायचा प्रयत्न करतोय.
ह
मग आपला महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असू दे, आज मी सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना आमचे जे शेतकरी वर्ग आहेत तर त्या शेतकरी वर्गांच्या जर आपण मुलाखती घेतल्या किंवा ज्या जे येणार आहेत बघण्यासाठी त्या लोकांचे अनुभव जर ऐकले साहेब, तर त्या अनुभवाचे बोल असे आहेत की कमी खर्चामध्ये ज्या लोकांचं 40, 45, 50 टनापर्यंत ॲव्हरेज होतं आणि त्याचा खर्च 80-90 हजारापर्यंत असायचा, तो खर्च आपण 40-45 हजारावरती आणला आणि उत्पन्न जे 40-50 टनाचं होतं ते साधारण 70 ते 80 टनावरती घेऊन गेलोय आपण.
ह ह ह ह ह ह ह ह ह कुठल्या कुठल्या भागात?
सातारमध्ये जे आडसालीचे माझे काही ऊस तुटतायत आज, तर त्या ऊसाचं साधारण अगदी नाही म्हटलं तरी 75 टनाच्या पुढून चालले सगळे माझे प्लॉट.
हां. ह. 75.
यावर्षी इतका मोठा पाऊस असताना देखील खोडव्याचे काही माझे प्लॉट तुटलेले आहेत, त्याला साधारण अतीत वगैरे ह्या भागामध्ये 68 टनाचा ॲव्हरेज पडले की पूर्वी त्या शेतकऱ्याचं खोडव्याला साधारण 45 ते 47 रेंजमध्येच ॲव्हरेज होतं.
ह ह ह ह हां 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 हां
आता खोडव्याला माझा 68 टनाला क्रॉस झालेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये.
ह. आणि जर
नमस्कार, आज आपण बारामती या ठिकाणी जे प्रदर्शन आहे त्या प्रदर्शनामध्ये प्लॅन्टो कृषी तंत्र अर्थात पल्सर बायो प्रॉडक्ट या कंपनीचा 10 गुंठे क्षेत्रामध्ये 86-032 4.5 बायवरती 2 फुटावरती लागण केलेले आहे. आज साधारण या ऊसासाठी जे काही आपण रासायनिक खताचे आणि प्लॅन्टो कृषी तंत्राचा जो वापर केलेला आहे, आज रोजी या ऊसाचं वय झालेलं आहे साधारण 6.5 महिने पूर्ण झालेले आहेत. 6.5 महिन्यामध्ये साधारण एकसारखी फुटव्याची संख्या, पेऱ्याची लांबी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी, जे खताचं व्यवस्थापन, फवारणीचं व्यवस्थापन, ह्या सगळ्या ज्या गोष्टी लागतात त्या आपण ह्याच ठिकाणी सगळं वापरलेलं आहे. त्याच्यामुळे आज जे दिसतंय तुम्हाला प्रत्येक फुटवा जरी चेक केला तरी एकसारखा आहे, जाडी त्याची खूप एकसारखी आहे. याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण NPK बरोबर आपण जे जैविक खताची जी जोड असते त्यासाठी आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचं नियोजन केलेलं आहे आणि आज हे सगळं जे दिसतंय ते तुमच्या समोर आहे.
ही आता किती दिवसाचा प्लॉट आहे मला?
ही 6.5 महिने पूर्ण झालेत आज.
6.5 महिन्याचा.
हां,
तर किती कांड्यावरती ऊस आहे हा?
साधारण 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 कांड्यावरती ऊस आहे.
6.5 महिन्यात 11 कांड्यावरती.
हां, 6.5 महिन्यामध्ये साधारण 11 कांड्या क्रॉस आहेत.
तरी कसं ह्याचं खत व्यवस्थापन असेल, पाणी व्यवस्थापन असेल, कसं केलं होतं?
सगळ्यात महत्त्वाचं काय असतं माहिती आहे का, NPKचे जे काही आपल्या मात्रा ज्या असतात त्याच्याबरोबर प्लॅन्टो कृषी तंत्र कसं द्यायचं, तर आमचं जे प्लॅन्टो कृषी तंत्र जे आहे ते प्लॅन्टो दाणेदार नावाची 25 किलोची बॅग येते, त्याच्यामध्ये ऑर्गॅनिक कर्ब हा घटक सगळ्यात महत्त्वाचा येतो.
ह ह ह
ऑर्गॅनिक कर्ब, त्याच्यामुळं मातीमध्ये जे काही जिवंत जीवाणूची जी गरज असते जे आपले अपटेक होण्यासाठी, तर ते अतिशय चांगलं काम करतं.
ह. ह. ह.
त्याच्याबरोबर प्लांटो दाणेदार एकराचा आमचा 50 किलोचा भरीस लागण्यासाठी डोस आहे आणि त्याच्यानंतर मोठ्या भरीला परत 50 किलोचा, असा एक एकरासाठी 100 किलो आपण वापरतो.
ह. म्हणजे लागवडीपासून कुठेपर्यंत?
भरीपर्यंत असं 50 किलो लागणीला आणि 50 किलो भरीसाठी असा आपला दोनदा दाणेदारचा वापर करायला लागतो.
ह. ह. ह.
त्याच्यानंतर आपल्या फवारण्या आहेत.
ह.
साधारण लागण केल्याच्या नंतर 1 ते 1.5 महिन्यानंतर आपण झेल आणि पिस्टीम, झेल हे आमचं सूक्ष्म अन्नद्रव्य लिक्विडमध्ये येतं आणि पिस्टीम जे आहे ते फुलविक ॲमिनो ॲसिड असे येतं.
ह. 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 ह.
त्याचा कॉम्बिनेशनमध्ये कीटकनाशक, बुरशीनाशक अशा आपण त्याच्यामध्ये कॉम्बिनेशन घेऊन आणि लिक्विडमधले जे NPK आहेत त्याचाही वापर आपण त्याच्यामध्ये करतो.
ह. ह. ह.
जसं की 1919 असेल आणि बाकीचे आमचे जे प्लॅन्टोझाईम आहे, प्लॅन्टो मायक्रो आहे, प्लॅन्टो रायझा वगैरे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण ह्या ठिकाणी वापर केलेला आहे आज तारखेपर्यंत.
ह. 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 आता तुम्ही खताचं सांगितलं, पण खर्चाचा विचार केला तर?
आज तारखेला जर खर्चाचा विचार केला तर मुळात शेती हा जो विषय आहे का नाही इतका कंजेस्टेड झालेला आहे की
ह.
उत्पन्न आणि खर्च ह्या गोष्टीचा ताळमेळ अजिबात बसत नाही, जुळत नाही.
ह.
मग त्याच्यासाठी प्लॅन्टो कृषी तंत्राचं एक ब्रीद वाक्य असं आहे की कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न आपण काढून द्यायचा प्रयत्न करतोय.
ह.
मग आपला महाराष्ट्रामध्ये कुठलाही जिल्हा असू दे, आज मी सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना आमचे जे शेतकरी वर्ग आहेत तर त्या शेतकरी वर्गांच्या जर आपण मुलाखती घेतल्या किंवा ज्या जे येणार आहेत बघण्यासाठी त्या लोकांचे अनुभव जर ऐकले साहेब तर त्या अनुभवाचे बोल असे आहेत की कमी खर्चामध्ये ज्या लोकांचं 40, 45, 50 टनापर्यंत ॲव्हरेज होतं आणि त्याचा खर्च 80-90 हजारापर्यंत असायचा, तो खर्च आपण 40-45 हजारावरती आणला आणि उत्पन्न जे 40-50 टनाचं होतं ते साधारण 70 ते 80 टनावरती घेऊन गेलोय आपण.
ह. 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 ह.
फॉर एक्झाम्पल आपण आता त्या आल्याच्या कुड्या मी सातारा भागातल्या घेऊन आलो आहे.
ह.
तर आमच्या भागात आल्याचं पीक हे अतिशय महत्त्वाचं पीक आहे, हळद आणि आलं.
ह. हं.
तर आल्याला एक एकरासाठी कमीत कमी 2-2.5 लाख रुपयापर्यंत खर्च करणारा वर्ग आहे.
ह. ह.
पण तोच खर्च आमचा अगदी किती ताकद लावून खर्च करायचं म्हटलं तर तो खर्च कमीत कमी आमचा 45 ते 50च्या रेंजमध्येच होतोय फक्त.
ह. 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 ह.
आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीनं प्लॉट आमचेही चांगले येतात.
ह.
एका गुंठ्याला साधारण 500 किलोचं आम्ही ॲव्हरेज काढतोय आज बेण्याला.
हं. ह. ह.
आणि तो जर आपण खोडव्यासाठी जर ठेवत असलो तर त्या खोडव्यासाठी आपण कमीत कमी एक टनापर्यंत एक गुंठ्याला ॲव्हरेज काढतोय आज.
ह. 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 ह्याचा म्हणजे फुटव्याचा विचार केला तर एका बेटाला किती फुटवा आहेत आता ह्याचं?
कमीत कमी 10 लाख क्रॉस आहेत एका फुटव्यामध्ये, कमीत कमी 10 लाख क्रॉस आहेत आणि साधारण 12 ते 15ची रेंज आहे.
10 क्रॉस. ह. ह. आणि
हां, तर याच्यामध्ये तुम्हाला एक असं चित्र दिसेल की याच्यामध्ये तुम्हाला अप डाऊन असा एकही फुटवा दिसणार नाही, सगळे एकसारखे झाडे आहे, उंची पण एकसारखी दिसणार आहे.
ह. ह. ह.
याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं कारण काय की जमिनीमधले जे काही जीवाणू आहेत महत्त्वाचे, आपण जसे रासायनिक खतं देत असतो त्या पद्धतीने ते अपटेक होण्यासाठी काही जीवाणू महत्त्वाचे असतात.
ह. ह. ह.
ते जीवाणू आपण प्लॅन्टोच्या म्हणजे प्लॅन्टो कृषी तंत्रामधनं देत असतो.
ह. तरी एकरी किती उत्पन्न निघेल आता या प्लॉट?
आज ह्या प्लॉटचा जर विचार जर केला आपण तर 95 अभाव जायला हा, कमीत कमी 95 टनाला क्रॉस जायला हा आजच्या ह्या ग्रोथ होते याच्या.
ह. हा. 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 आता शेतकऱ्यांचं काय म्हणणं येतं की हे तुमचा डेमो प्लॉट आहे, तर तुम्ही याला जास्त खर्च केला असेल किंवा वेगळं काहीतरी दिलं असेल, त्यामुळं हा प्लॉट असा आहे.
हो, अगदी बरोबर,
पण ॲक्च्युअलमध्ये शेतकऱ्यांच्या शेतात असा प्लॉट येतोय का?
अगदी बरोबर आहे.
ह
आता याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण साहेब काय असतं माहिती आहे का, 6वा आणि 12 आठवडा जो आहे नायट्रोजनचा, ह्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जरा थोड्याफार चुका होतात.
ह ह
चुका होतात म्हणजे काय, की बाबा ज्यावेळेस नायट्रोजनची गरज असते त्यावेळेस आपण तिथं स्फुरद पण द्यायचा प्रयत्न करतो आणि पालाश पण द्यायचा प्रयत्न करतो.
ह
मग त्यावेळेस काय होतो, जो मोठा आहे तो मोठाच होत जातो, जो छोटा आहे तो छोटाच राहतो, म्हणजे कॉम्पिटिशन लागतं.
ह ह
आणि ज्यावेळेस आपण जर समजा नायट्रोजन 6व्या आणि 12व्या आठवड्यामध्ये जर दिलं व्यवस्थित, तर साहेब तुम्हाला एकसारखे फुटवे सगळे व्यवस्थित दिसणार तुमच्या प्लॉटमध्ये, काही त्याच्यामध्ये शंका नाही येणार.
ह ह ह ह.
हो
तरी आता म्हणजे तुम्ही बाहेर जर शेतकऱ्यांचं प्लॉट दिले असतील शेतकऱ्यांना, तर काय ॲव्हरेज निघले शेतकऱ्यांचं कुठल्या कुठल्या भागात?
होय, अगदी बरोबर आहे. आज सातारमध्ये जे अडसालीचे माझे काही ऊस तुटतायत आज, तर त्या ऊसाचं साधारण अगदी नाही म्हटलं तरी 75 टनाच्या पुढून चालले सगळे माझे प्लॉट.
हां. ह. 75.
यावर्षी इतका मोठा पाऊस असताना देखील खोडव्याचे काही माझे प्लॉट तुटलेले आहेत, त्याला साधारण अतीत वगैरे ह्या भागामध्ये 68 टनाचा ॲव्हरेज पडले की पूर्वी त्या शेतकऱ्याचं खोडव्याला साधारण 45 ते 47 रेंजमध्येच ॲव्हरेज होतं.
ह ह ह ह हां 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 हां
आता खोडव्याला माझा 68 टनाला क्रॉस झालेला आहे सातारा जिल्ह्यामध्ये.
ह. आणि जर कोणाला शेतकऱ्यांना मार्गदर्शन वगैरे पाहिजे असेल तर तुम्ही कसं मार्गदर्शन करता?
आता आमच्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये टीम आहे.
ह
तुमचा आम्ही माहितीपत्रक वगैरे तुम्हाला देणार आहे, तर त्या माहितीपत्रकावरती आमच्या पूर्ण जिल्ह्याचे प्रतिनिधीचे नंबर दिलेले आहेत.
ह
त्या नंबरवरनं तुम्ही कुठल्याही नंबरला फोन केला तरी तुम्हाला तुमच्या तालुक्याचा प्रतिनिधी येऊन तुम्हाला बांधावरती माहिती सांगून जाणार आहे.
ह ह ह. म्हणजे तुमचं मार्गदर्शन कसं लागवडीपासून तुटेपर्यंत राहतं का कसं?
अगदी लागवडीपासून 4.5 महिन्यापर्यंत प्लॉट व्हिजिट आहेत प्रॉपर तुम्हाला दिले जातील.
ह
त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, कधी, हे सगळं तुम्हाला व्यवस्थित बांधावरती येऊन माहिती मिळणार आहे.
हां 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 हां. तरी म्हणजे एकरी 90 टन निघेल का लागणीला?
कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न काढून देण्यासाठी प्लॅन्टो कृषी तंत्र हे मार्केटमध्ये आज तारखेला काम करत आहे.
ह.
हो.
ठीक, धन्यवाद.